वडूज पोलीस स्टेशनला पाहिजे असलेल्या सराईत गुन्हेगारास दहिवडी पोलिसांनी घेतले ताब्यात. वडूज पोलीस स्टेशनला अनेक गुन्ह्यांमधील पाहिजे असलेला आरोपी मनोज कुमार धनाजी घाडगे, वयवर्ष 28, राहणार वडूज, तालुका खटाव, हा दहिवडी ST स्टँडवरून ST बसनं पुणे येथे निघालेला असल्याची माहिती दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक दराडे यांना मिळाल्याने त्यांनी तात्काळ पोलीस हवालदार विजय खाडे, सचिन वावरे, पोलीस कॉन्स्टेबल निलेश कुद्रे यांच्यासह मिळालेल्या माहितीवरून ST bus Dahiwadi ते फलटण रोडवरील शिंगणापूर चौकात थांबवली व चेक केली असता त्यामध्ये मिळालेल्या माहितीनुसार आरोपी मनोज कुमार धनाजी घाडगे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे दहिवडी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांनी सोबत असलेल्या स्टाफच्या मदतीनं विचारपूस केली असता त्याच्यावर वडूज पोलीस स्टेशनला या अगोदर सदरचा आरोपी हा सराईत गुन्हेगार असल्याचं निष्पन्न झालं असून त्याला पुढील कारवाई करता वडूज पोलीस ठाण्याच्या स्वाधीन केलंय. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.